नमस्कार मंडळी, मी आहे गौरी. तर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी मस्त मजेत आहे, तुम्ही कशा आहात? तर आज आहे आमच्या आमच्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा, म्हणजे तुमच्या पण घरी येणार असतील, पण आज आहे गणपती बाप्पा येण्याचा दिवस. तुम्ही मला मी आत्ता मस्त फ्रेश होऊन सकाळी आम्ही सात वाजता सगळेजण फ्रेश म्हणजे ज्याच्याप्रमाणे जे ते फ्रेश झालं होतं. आणि त्यानंतर मी आले होते खाली आणि किचनमध्ये वहिनी करत होत्या मस्त आल्याचा चहा. आणि त्यानंतर त्या आल्याचा चहा करत होते, म्हणजे सगळे कुठे कुठे ते मी बघत होते आणि ब्लॉग स्टार्ट केला होता. त्यामुळे तुम्हाला सकाळी सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. खूपसं असं धुकं पसरलेलं होतं, धुक्याची चादर म्हटलात तरी चालेल, इतकं सारं धुकं आमच्या इकडे असतं की समोरचं माणूसही दिसत नाही. त्यानंतर आम्ही केलं होतं अशा पद्धतीने डेकोरेशन, म्हणजे लाईट नसल्यामुळे ते काही क्लिअर दिसत नाही आहे. आणि वहिनी इकडे थोडंसं पोछा मारत होत्या.
त्यानंतर आमची गडबड होती ती स्वयंपाकाची, सगळ्याच्या नाश्त्याची वगैरे. या सगळ्या गडबडीत आम्हाला मोदकाची पण तयारी करायची होती. एकीकडे वहिनी मोदकचं सारण मस्त हे करत होत्या आणि छान असं आमच्या घरी आत्ता झालेले आहेत गणपती बाप्पांचं आगमन. आणि त्यानुसार तुम्ही बघू शकता मस्त अशी गाणी लावली होती आणि बाप्पा आमच्या घरी आले होते. आणि आमची खूप गडबड आणि लगबग चालू असते, कारण पिल्लं इतकी सारी, सगळी फॅमिली एकत्र असलं तुम्हाला माहितीच असेल किती गडबड आणि किती गोंधळ असतो. त्यातूनच आम्ही सगळे इतका एन्जॉय करतो की काय विचारूच नका. सगळेजण सामील होऊन खूप उत्साहाने सगळं काही पार पाडतात. छान अशी गाणी लावली होती एकीकडे आणि बाप्पाचं औक्षण करण्यासाठी सगळेजण जमले होते. छान असं बाप्पाचं औक्षण करून घेतलं सगळ्यांनी आणि मस्त मस्त फोटो काढण्यात आम्ही सगळे फुर गडबडीतच असतो. आम्हीच काय, तुम्ही पण सगळेजण फोटो काढण्यामध्ये खूपच सारे उत्साही असत असाल. तर छान असं छान सगळ्यांनी औक्षण, गणपती बाप्पा आले तर मस्त औक्षण वगैरे करून घेतलं आणि सगळ्यांचे फोटोशूट आणि ऑल सगळं काही चालूच होतं. माझे शॉर्ट रीलसाठी मी व्हिडिओ काढत होते तुमच्यासाठी, खास तुम्हाला दाखवण्यासाठी. तर छान असे माझ्या पिल म कन्या अशा डान्स करत होत्या. सगळ्यांनी व्हाईट म्हणजे जसं असेल तसं आवडेल असे सगळ्यांनी ड्रेफरी केली होती आणि सगळेजण असे छान मस्त दिसत होते. आणि तो दिवसच काही वेगळा असतो की ज्या दिवशी आपल्या घरी गणपतीचा आग गणपती बाप्पांचं आगमन होत असतं आणि फार उत्साही असतात सगळेजण. तर मस्त अशा गाण्यांच्या आवाजात आम्ही गणपती बाप्पांना आमच्या घरी बोलवलं आणि छान असं त्यांना विराजमान करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
बोला.
गणपती बाप्पा मोरया.
अहो, बोला ना मारिया तुम्ही.
नीलबा मोरया.
सगळ्यांची इथं फोटो काढण्यासाठी लुडबुड ही चालूच होती. सगळे म्हटले चला पहिले फोटोशूट करून घ्या, नंतर आपण गणपतीची व्यवस्थित पूजा वगैरे करून घेऊयात, नंतर डिस्टर्बिंग नको. सगळ्यांना असं होतं की पहिले फोटो कधी काढतो, त्यामुळे पहिले सगळ्यांनी फोटोशूट करून घेतले आणि त्यानंतर आम्ही गणपतीची पूजा करायला घेतली होती. इकडे धूप पेटवणं चालू होतं अण्णांचं आणि दादांचं. सो अशा प्रकारे सगळ्या जणांनी प्रत्येकाने आपापले फोटो काढून घेतले आणि फोटो म्हटल्यावरती कोणी नाही म्हणणार नाही, सगळ्या जणांनाच फार आवडतात फोटो काढायला. आणि जे ते आपापल्या फॅमिलीसोबत, ज्याला ज्याच्यासोबत आवडेल असे फोटो, जसे कम्फर्टेबल असेल तसे सगळेजण फोटो काढत बसले आणि खूप छान. आणि आम्ही चौघीजणी म्हणजे आम्हीच काय सगळेजणच फोटो काढायला कधी चान्स सोडतच नाही. आणि इकडे मस्तपैकी हे सांगत होते की म्हणजे जो व्हिडिओ काढत होते या एक नंबरच्या आहेत, दोन नंबरच्या आहेत, तीन नंबरच्या आणि ही चार नंबरची, असं काही एक्सप्लेन करत होते, म्हणून कॅमेरा इतका जवळ आणला होता. छान असं फोटोशूट करून झाल्यानंतर मस्त म्हणजे सगळ्यांनी फॅमिलीसोबतही फोटोशूट केलं आणि खूप भारी वाटत होतं. सगळेजण आपापल्या पद्धतीने फोटोशूट आणि एन्जॉयबल करत होतो.
ए तू बाजूला हो. ए डुबीप ठेवा कुठं इथं.
ज्या पद्धतीने बाहेर हे चाललं होतं, ग गणपती बाप्पाचं पूजा चालली होती, तोपर्यंत इकडे मस्त मोदकाची तयारीच करून घेत होत्या सगळ्याजणी. अर्धे जणी स्वयंपाक करत होते आणि त्यानंतर आम्ही सगळे पूजा झाल्या छान असे गणपती बाप्पा त्यांच्या जागेवर विराजमान झालेले आहेत आणि मस्त सगळ्यांनी मिळून घरातले सगळे जेंट्स होते त्यांनी सगळ्यांनी गणपती बाप्पाला हात लावला आणि मस्तपैकी गणपती बाप्पा त्यांच्या जागेवर विराजमान झालेले आहेत. आणि इकडं ह्या माझ्या कन्या की त्यांना मोदक बनवायचे होते. शेवटला जे पीठ काही राहिलं होतं त्यांचं त्यांना बनवायला त्यांचा आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांना खरंच आवड होती, त्यामुळे त्यांना शेवटच्या दोन मोदकासाठी बोलव बोलवलं होतं.
मोदक बनव.
आणि त्यांची घाई, त्यांची लुडबुड बघू शकता तुम्ही की मी करते मी करते, पाकळ्या मी पाडते, जमत नव्हतं पण ट्राय मात्र केलं त्यांनी. आणि ट्राय तर खूप छान करत होत्या की नाही मी करणारच नाही, मला येत नाही, अशा गोष्टी घडल्या नाही, तर त्यांनी ट्राय केलं आणि छान असे मोदक दोघींनी बनवले. आणि मस्त व्हाईट ड्रेफरी केली होती त्यांनी, व्हाईट कुर्ती घातली होती बाप्पांसाठी आणि बाप्पा येणार म्हणून. आणि अगदी एकदम मन लावून करत आहात दोघी पण आणि छान असा मोदक त्यांनी बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. दिसायला तर अक्षा अक्षरशः गोंडस अशा आहेत मस्त, पण सगळं काम म्हटलं तर खेळणं तितकंच महत्त्वाचं, तेवढंच त्यांना या गोष्टींमध्ये पण फार इन्व्हॉल्व व्हायला आवडतं. आणि त्यानंतर मग सगळे छान असं सगळं तयारी वगैरे करून घेतली आणि इकडे ह्यांची चालूच होती पूजा वगैरे. त्यामुळे गणपती बाप्पा विराजमान झालेत म्हटल्यावरती पूजा ही एकदम शांततेने करावीच लागते, त्यामुळे सगळेजण आरतीची वाट बघत होते की पूजा झाल्यानंतर आरती करावी. इकडे तोपर्यंत मोदकाची तयारी आमची चालूच होती की मोदकवरती तूप वगैरे सोडणे, जेणेकरून की पूजा वगैरे झाल्यानंतर लगेच मोदकांचा नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी आमची लगबग चालूच होती. किचनमध्ये म्हटल्यावर तुम्हाला स्त्रियांना माहितीच असेल की सगळे एकत्र असल्यावर किती गडबड आणि किती गोष्टी घडतात. इकडे जेवणाचा हे चपात्या वहिनी करत होत्या पटापट की जोपर्यंत आरती होत नाही, पूजा चालू आहे तोपर्यंत इकडे आमची अर्धी कामे होऊन जाईल की, कारण दुपार झाल्यानंतर लगेच जेवण करायला लोकं म्हणजे सगळे घरातले तयार असतात, भूक लागलेली असते, वेळ बराच झालेला असतो, नाश्ता नसतो या टायमिंगला. आणि त्यानंतर इकडे सगळं काही रेडी किचनमधलं आम्ही आवरून वहिनींनी मस्त नैवेद्याचे ताट असे भरले होते आणि मोदकाचा पण नैवेद्य असा भरला होता. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण गेलो आरतीला.
मोरया मोरया वदायो न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा. चला तर मग छान अशा पसायदानासोबत मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. तर stay tune for next blog आणि keep watching guys. Thank you for watching our blog. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग बघायला विसरू नका. आणि घ-, तुमचं खूप सारं प्रेम आमच्या फॅमिलीवरती, माझ्या कुटुंबावरती राहू द्या हीच अपेक्षा करते. आणि आमचंही प्रेम तुमच्या सगळ्यांवर नेहमीच असेल, सदैव असेल. तर keep watching, thank you watching, bye bye, stay tune for.